अमरावती_दर्यापूर राज्य मार्गावर खोलापूर जवळ अवैध वाळू वाहतुकीमुळे एका भीषण अपघात घडला आहे. भरधाव वेगाने मिनी ट्रक कापूस घेऊन जाणाऱ्या ट्रक चालकाला जोरदार धडक दिली. या अपघातात एकाचा दुर्दैवी मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी आहेत. पाहूया सविस्तर रिपोर्ट.
10 मार्चला सायंकाळच्या सुमारास हा अपघात घडला. अवैधरित्या वाळू घेऊन जाणारा मिनी ट्रक अमरावतीच्या दिशेने भरधाव वेगाने जात असताना ट्रॅक्टर ट्रॉलीला मागून धडकला. या अपघातात दोन्ही वाहने पलटी झाली असून मोठे नुकसान झाले आहे. ट्रॅक्टर आणि ट्रॉली चुरडल्यासारखी दिसत असून ही घटना अतिशय भयावह आहे. घटनेची माहिती मिळताच स्थानिक प्रशासन आणि पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. अपघातामुळे नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण आहे. प्रशासनाने अशा अवैध वाळू वाहतुकीवर तातडीने कारवाई करण्याची मागणी केली जात आहे.
अवैध वाळू वाहतुकीमुळे अपघाताची ही मालिका थांबायचं नाव घेत नाहीत. या अपघातात एका निष्पाप शेतकऱ्यांचा मृत्यू झाला तर एक गंभीर जखमी आहेत. आता पाहावे लागेल की प्रशासन या अवैध वाळू वाहतुकीविरोधात काय कारवाई करते. अजूनही अनेक ठिकाणी अशा घटना घडत आहेत, पण कारवाईचा वेग मात्र मंद आहे. पुढील तपास सुरू असून आम्ही तुम्हाला अपडेट देत राहू. पाहत रहा सिटी न्यूज.